निवडणुकीतील अंदरकी बात ही आहे की आता कर्मचारीच निवडणुकीपासून दूर पळण्याचा प्रयत्न करतायत. ते प्रत्येक कर्मचारी निवडणुकीतील ड्युटी ही रद्द करण्याच्या मागे लागलाय. निवडणुकीतील ड्युटी टाळण्यासाठी आता कर्मचाऱ्यांची धडपड सुरू झाली आहे. त्यासाठी नवनवीन शक्कल लढवून वशिला लावून नेमणुका रद्द करण्याचा प्रयत्न होत आहे. कर्मचारी नेहमी निवडणूक ड्युटीला वैतागलेले असतात, सर्वांना तो कंटाळा असतो आणि म्हणूनच काही नेमणुका होण्याच्या आधीच जी नावं कार्यालयातून पाठवली जातात त्या नावांमध्ये आपलं नाव येऊ नये यासाठी प्रयत्न करतात आणि पहिल्या टप्प्यामध्ये आपलं नाव काढून घेतात. दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस नेमणुका जाहीर होण्याची तयारी सुरू होते त्यावेळेस आपल्या नेमणुका कशा होणार नाहीत किंवा आपल्या नेमणुका कार्यालयामध्येच कशा होतील यासाठी प्रयत्न केले जातात. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आता ज्यांच्या नेमणुका झालेल्या आहेत त्यांना नियुक्ती हातात पडताच, जे नियुक्तीचं पत्र आहे ते त्यांना देताच त्यांनी वेगवेगळी कारणं सांगून निवडणुकीपासून दूर राहण्याचा प्रयत्न केला आहे. आता जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये अर्जांचा अक्षरशः खच पडला आहे, म्हणजे शेकडो अर्ज आलेले आहेत. त्या अर्जांमध्ये जी कारणं सांगितली जात आहेत त्याच्यामध्ये कुणी म्हणतं माझी आई आजारी आहे, कुणी म्हणतंय बायको प्रेग्नंट आहे, काही म्हणतायत गावाला जायचं, तर काही म्हणतायत आमच्या घरीच लग्न आहे, मुलांच्या परीक्षा आहेत, मला आजार आहे, अशा वेगवेगळ्या कारणांनी अगदी जे अधिकारी वर्ग जो आहे तो बेजार झालेला आहे. आणि म्हणूनच एकापेक्षा एक सरस कारणं देऊन नेमणुका करण्याची जी धडपड सुरू आहे ती धडपड थांबवण्याचा प्रयत्न निवडणूक आयोगाचे कर्मचारी करतायत. म्हणजे आधीच कर्मचाऱ्यांची पदं रिक्त आहेत, जे आहेत तेच कमी पडतायत आणि अशातच नेमणुका रद्द केल्या तर या निवडणुकीला सामोरं जायचं कसं, अपुऱ्या कर्मचाऱ्यांशी निशी आपण कशा पद्धतीने निवडणूक घ्यायची हा प्रश्न आता निवडणूक अधिकाऱ्यांपुढे आहे. जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये रोज विनवणी पत्र जात आहे, कोणी खासदाराचा फोन आणतंय, कोणी आमदाराचा फोन आणतंय, वेगवेगळ्या प्रकारचे वशिले लावले जात आहेत. मात्र कुठल्याही प्रकारचं ठोस कारण नसताना जर नेमणूक रद्द झाली तर कारवाई होण्याची शक्यता आहे. म्हणजे अगदी सुरुवातीला काही संस्थांनी हायस्कूलमधून काही कर्मचाऱ्यांची नावं ही पाठवली नाहीत नेमणुकांसाठी, त्यांची चौकशी होणार आहे. ज्यांच्या नेमणुका रद्द झालेल्या आहेत त्या का झाल्या, त्याला जर ठोस कारण नसेल तर त्यांचीही चौकशी होणार आहे. आणि आता निवडणूक आयोगाने सक्त आदेश काढलेले आहेत की जर ठोस कारण नसेल, कारण पटण्यासारखं नसेल तर त्यांच्यावर कारवाई करा. आणि म्हणूनच कर्मचारी वर्गामध्ये पुन्हा एकदा दहशत पसरलेली आहे की आता नेमकं काय करायचं. म्हणजे सगळे कर्मचारी घाबरून गेले, म्हणजे ज्यांनी सुट्ट्या घेतल्या होत्या, ज्यांची नेमणुका रद्द करून घेतल्या होत्या, अशांची आता पळापळ सुरू झाली आहे.